पायी वाजती घुंगरू
वाजती घुंगरू रुनझुन पायी वाजती घुंगरू गणराया आरती तुझला.
स्वरूप भक्त हरिया
भक्त जरी हा आठवी तो रूप
गातो तवलीला गणराया आरती तुझला.
आरती तुझला गणराया आरती.
मोरया बल्लाळेश्वर मोरया
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया
मोरया मोरया वरद विनायक मोरया
मोरया मोरया वरद विनायक मोरले. आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा. कैवल्य देजा कैवल्य देजा सेवकी साधू संत नो वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा. ओ विटाळेन माझे माऊली वरी कर निद्रावरी कर ठेवणी वाट मी पाहे. पीतांबर जैसा गगनी झडकला कैसा गगनी झडकला गरुडावर बैसोनी वाट मी पाहे. विठोबाचे राजा दसरा दीपवाळी विष्णुदास नामा विष्णुदास नामा दिव्य भावे ओवाळे. तमेव विद्याधर तमेव तमेव सर्व देव देवं कायेन वाचा मनस्य करी समर्पण करोमि यज्ञं सकल्पयामि नारायणासी समर्पण.
ए कैकई राणी माझी विवानी, कैकई राणी माझी विवानी, धाडू नको वनाला ग माझ्या एकुलता पिय रामाला, धाडू नको वनाला ग माझ्या एकुलता पिय रामाला.
हे पापी मन माझे उजळावे म्हणून भक्ती मार्गाकडे मन माझे वळविले. वर्षामाग वर्ष हे येतच राहील, वर्षामाग वर्ष हे येतच राहील आणि इतिहास जगाला काही ना काही देतच राहील. या कलेचा पूर्वस्वाद घेतच राहील. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत शक्ती तुरा हा होतच राहील. देवाधिदेव गणरायाला सर्वप्रथम वंदन करतो मी आणि माझ्या सैर मनाला भक्ती भावाचे बंधन करतो मी. उपस्थित रसिकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो मी आणि तुम्हा सर्वांना नमस्कार करून गायनाला माझ्या सुरुवात करतो मी.
दिल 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 हे दिल.
झाला रे झाला आनंद झाला, झाला रे झाला आनंद झाला माझ्या या मनाला. एक वर्षान या भूमीवरे बाप्पा गणराया आला. एक वर्षान या भूमीवरे बाप्पा गणराया आला. झाला रे झाला आनंद झाला, झाला रे झाला आनंद झाला माझ्या मनाला.
एका वर्षान या भूमीवरे बाप्पा गणराया आला. एका वर्षान या भूमीवरे बाप्पा गणराया आला.
एक वर्षाने भूमीवरी बाप्पा आला.
येड्यावानी वाट तुझी पाहिली एक वर्ष, पाहिली
एक वर्ष, पाहिले एक वर्ष.
देवा बुद्धीचा दाता, चौसष्ट कला तुझी आता.
देव पंचवीस वर्षाची मिळाली आम्हाला साथ, तुझी मिळाली आम्हाला साथ. देव पंचवीस वर्षाची मिळाली आम्हाला साथ, तुझी मिळाली आम्हाला साथ. माझा जावळे गावाचा राजा बसलाय मकरात, माझा जावळे गावाचा राजा बसलाय मकरात. देव पंचवीस वर्षाची मिळाली आम्हाला साथ, तुझी मिळाली आम्हाला साथ.
देवा पंचवीस वर्षाची मिळाली आम्हाला साथ, तुझी मिळाली आम्हाला साथ. देवा पंचवीस वर्षाची मिळाली आम्हाला साथ, तुझी मिळाली आम्हाला साथ.
आई अनुसयाची इच्छा होती मनात, शंकर पार्वती गणपती आणावा घरात.
शंकर पार्वती गणपती आणावा घरात, शंकर पार्वती गणपती आणावा घरात.
पहिली मूर्ती उभी होती फुल कमळात, तुझ्यामुळेच सुख समृद्धी गावात.
तुझ्यामुळेच सुख समृद्धी गावात, तुझ्यामुळेच सुख समृद्धी गावात.
सारा जल्लोष उधान माझ्या गाव भावकीत.